गणगण गणात बोते. हॅलो एव्हरीवन, मी अश्विनी मोर्शीकर. तर नवरात्रीचा हा तिसरा दिवस होता आणि आजही मला एका छान अशा देवीचं दर्शन घडणार होतं. मी तिथे ओटी भरणार होती. या गोष्टीचा खूप आनंद आहे. पुढे तुम्हाला दाखवतेच अचलपूरची ती कोणती देवी आहे म्हणून. हा कालचाच रूट आहे, स्ट्रेटच जायचा आहे. काल जसं आपण गेलो होतो वाघामातेवर, तर वाघामातेचा आणि हा रूट सेमच आहे. फक्त जाताना आता या चौकामधनं, ह्या जयस्तंभ चौका इथनं लेफ्ट घेतला की वाघामातेचं मंदिर येतं आणि स्ट्रेट गेलो आपण का आपल्याला कपडा मार्केट येतं. आम्हाला आज शॉपिंग करायची होती परतवाड्यामध्ये म्हणून आम्ही आलो होतो. आणि इकडे येता येता तुम्हाला दाखवते परतवाड्याचं कपडा मार्केट एवढं भन्नाट आहे ना, सगळ्यात बेस्ट असं म्हटलं तरी चालेल. म्हणजे आता बिझीलँड सिटीलँड निघालं हे वेगळं आहे, पण परतवाडा मार्केट बेस्ट आहे. आणि हे ते ब्लू कलरची बिल्डिंग दिसत आहे ना, हे आहे गोपाल हॉटेल. आमच्या लहानपणीच्या आठवणीतलं हॉटेल. आम्ही जातानाच असं ओमनी आणि मी डिस्कस केलं की आपण किती यायचो इथे लहानपणी, बाबा आपल्याला किती छान छान इथल्या मेमरीज आहे, बाबा इथे नेहमी आणायची, इथनं पार्सल आणायची. तर पुढे तुम्हाला दाखवतेच. आम्ही तिथे पण एक स्टॉप घेतला. पहिले शॉपिंगला आलो कारण की ती जास्त इम्पॉर्टंट होती, कारण की दुसऱ्या दिवशी आम्ही याच्या लगेच दुसऱ्या दिवशी आम्ही जाणार होतो कुठेतरी. ते तुम्हाला नक्की उद्याच्या व्लॉगमध्ये किंवा परवाच्या व्लॉगमध्ये जसं मला जमेल तो व्लॉग मी बनवतेच, तुम्हाला दाखवतेच आम्ही कुठे गेलो होतो म्हणून. तर शॉपिंग वगैरे केली. सर्वात आधी तर ओमसाठी शर्ट्स वगैरे घेऊन घेतले. त्यानंतर मला पण काही शॉपिंग करायची होती, तर मी पण वरती लेडीज सेक्शन आहे रेडीमेडचा, तर तिथेच गेली, रेडीमेडच घेतले मी ड्रेसेस वगैरे. माझ्याकडे साड्याज वगैरे भरपूर आहेत, पण मला एवढं कम्फर्टेबल फील नाही होत लॉंगचा प्रवास असला तर. आणि याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही जिथे जाणार होतो तो खूप दूरचा प्रवास होता, तर त्याच्यामुळे मी पण दोन ड्रेसेस वगैरे घेऊन घेतले आणि शॉपिंग वगैरे करून आम्ही निघालो. परतवाडा मार्केट तुम्हाला मी याच्यानंतर एखाद्या दिवशी खूप आरामात दाखवेल, आज तेवढे वेळ नव्हता आमच्याकडे. आणि मग आलो त्या गोपाल हॉटेलमध्ये, जे आमच्या लहानपणीच्या आठवणीतलं हॉटेल आहे. आता तुडकं मुडकं झालं, पण सांगते ना तुम्हाला, लहानपणी इथे खूप माझ्या जिथे बसली आहे ना मी, माझ्या मागे अशी केवचा टाईपचा शेप केला होता डेकोरेशन आणि फिश पॉट होता, खूप मस्त वाटायचं. म्हणजे लहानपणी तर एवढं ते डोक्यात बसलं होतं की बाबा म्हणजे हॉटेल म्हटलं की हेच हॉटेल असं असायचं. आणि ज्या वेळेस आम्ही एकदम लोअर मिडल क्लास फॅमिली होती आमची तेव्हा, आता तरी भरपूर काही आहे देवाच्या कृपेने आमच्या घरी, पण त्यावेळेस काही नसतानासुद्धा माझ्या बाबांनी आमचा असा कोणताच शौक होता की कंप्लीट केला नसेल, कोणतीच आमचा हट्ट पुरवला नाही असं होणार नाही, सगळं सगळं केलं. आणि हे जे मी कलाकंद खात आहे ना, हे कलाकंद स्पेशली माझ्यासाठी आठवड्यातून एकदा तरी घरी पार्सल यायचं म्हणजे यायचं. जर आमचं इकडे येणार नाही झालं तर बाबा तर इकडे यायचेच ना परतवाड्याला, तर माझ्यासाठी बाबा कलाकंद आणायचे म्हणजे आणायचे. आणि अचलपूरचं जे कनकुरे हॉटेल आहे, खूप लोकांना माहीत असेल अचलपूरचं कनकुरे हॉटेल फेमस हॉटेल आहे, तर तिथून पेठा आणायचे, पेढा नाही पेठा आणायचे. तर जर असं झालं की अचलपूरला आपण गेलो त्या एरियामध्ये, तर मी तिकडलं पण तुम्हाला सगळं दाखवेल. मग निघालो परतीच्या प्रवासाला, म्हणजे अचलपूरला जाण्याकरिता. तर अचलपूरला बावन्न पुरे आहेत टोटल, म्हणजे असं म्हणू शकतो आपण का इथल्या पाच सहा कॉलनीज मिळून एक पुरा बनतो तिथे, एवढं मोठं अचलपूर आहे. मग आलो आम्ही राम मंदिरामध्ये, अचलपूरच्या फेमस. आणि इथे आल्यावर तुम्हाला सांगते, इथे पण खूप माझ्या मेमरीज आहे. आम्ही जवळपास लहानपणाच्या, मला जेव्हापासून आठवतं तेव्हापासून कंटिन्यू इथे दर मंगळवारी माझी आई आणि तिच्या सख्या सात आठ जणी सगळ्याजणी आपापल्या लेकरांना घेऊन या मंदिरात यायच्या. आणि राम मंदिरामध्ये देवी पण आहे, प्रभू श्रीराम, लक्ष्मण, सीता, हनुमानजी, खंडोबा आणि त्याच्या व्यतिरिक्त खूप अशी देवाची मूर्ती आहे. मी तुम्हाला पुढे पूर्ण मंदिराचा टूर देतेच. आणि इथे आल्यावर ही घंटी वाजवायसाठी माझी इतकी लगबग असायची, हात नाही पुरायचा तेव्हा. आणि असं सेम माझी आई मला उचलून घ्यायची आणि ती घंटी मी वाजवायची. आता त्या सगळ्या मेमरीज एवढ्या फ्रेश होत आहे ना, असं खूप छान आणि खूप भारी वाटत आहे की आपणही आपल्या मुलीला इथे आणलं. आणि तुम्ही बघू शकता हे बजरंगबलीचं मंदिर आहे आतमध्येच छोटंसं, आणि कोरीव काम बघा किती सुंदर असं केलं आहे. आणि असा ऑइल पेंटचे सजवलेले मंदिर आता तुम्हाला कुठेही दिसणार नाही. त्यानंतर हे आहे खंडोबांचं मंदिर आणि इथे बिलकुल तुम्हाला कोणी म्हणत नाही की दर्शन घेऊ नका, इकडे बाहेर जा, आतमध्ये उभं राहू नका, कोणी नाही राहत इथे. तुम्ही तुमच्या मनाने स्वच्छंदपणे मस्तपैकी दर्शन घेऊ शकता. आणि आजूबाजूला पोल बघू शकता किती सुंदर हे जुन्या प्रकारचं मंदिर आहे, म्हणजे खूप आधीपासून हे मंदिर बनलेलं आहे. त्याच्यामुळे याची जी कलरिंग आहे ही सगळी ऑइल पेंटची वगैरे आहे. आणि आवारा पण बघू शकता किती मोठा आहे मंदिराचा. आणि खालची फरची बघा, ही फरची आता तुम्हाला जास्त कुठं बघायला मिळणार नाही. आता कशाला, आता सगळीकडे टाईल्स वगैरेचाच जमाना आलेला आहे. तर पण या मंदिराची विशेषता तेच आहे की इथे जे जसं होतं ते तसंच टिकून आहे. त्यानंतर हे विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे आणि इथे पण मी छान असं दर्शन घेतलं, तुम्ही पण दर्शन करून घ्या. आणि एक चक्कर मारून घेतला, म्हणजे प्रदक्षिणा मारून घेतली मंदिराला छानपैकी. आणि ही जी तुळशी वृंदावन असंच होतं लहानपणी आणि आताही असंच आहे. म्हणजे खूप मस्त वाटत होतं की काही गोष्टी ज्या आहेत ना अनचेंज्ड आहे, तर त्या तशाच चांगल्या वाटत आहे. आणि इथे बघू शकता हे मेन रामाचं मंदिर आहे, तर याच्यावर कोरीव काम बघा किती जोरदार असं केलेलं आहे आणि खूप सुंदर अशा कोरीव मूर्त्या आहेत. जवळून एक लुक घ्या, तुम्ही पण बघून घ्या. खूप खूप सुंदर असं मंदिर आहे. हा लहानपणीच्या आठवणीतलं असल्यापेक्षाही काय म्हणू शकतो आपण, तसंही खूप प्राचीन हे मंदिर आहे. मग इथनं समोर गेल्यानंतर इथे आहे छोटंसं महादेवाचं मंदिर, गणेशाचं मंदिर आहे. तर आतमध्ये जो आता वेढा घातलेला सापाची मूर्ती आहे, त्या सापाच्या मूर्तीला मी एवढी प्रचंड घाबरायची की आतमध्ये मी बिलकुल जायची नाही. जोपर्यंत माझी आई येत नाही सोबत आतमध्ये तोपर्यंत मी आतमध्ये जायची नाही. आता तुम्हाला दाखवतेच मी आतमध्ये एक छोटीशी अशी वेढा घातलेली सापाची मूर्ती आहे. तर आता मोठं झाल्यावर समजते की हे असं काही आहे नाही म्हणून, पण लहानपणी खूप घाबरायची मी या गोष्टीला. आणि या मंदिरातनं बाहेर निघाल्यावर तुम्ही बघू शकाल एक खूप मोठा असा ओपन स्पेस आहे. तर आता ही स्पेस पूर्ण टिनानी झाकलेली आहे, त्यांनी व्यवस्थित रूप बनवलं टिनाचं, पण आधी ही पूर्ण स्पेस ओपन होती. आणि महाप्रसादाच्या वेळेस पाण्या पावसाळ्याचा उन्हाचा असा त्रास नको व्हायला म्हणून हा टीन टाकण्यात आलेला आहे. आणि देवीच्या मंदिरालाही थोडंसं यांनी कव्हर अप केलं, मॉडिफाय केलं, नाहीतर देवीला आपण आतमधून जाऊन असा हात लावून व्यवस्थित दर्शन घेऊ शकत होतो. आणि हे आहे मेन राम मंदिर, म्हणजे ज्या देवांच्या नावावर हे जे नाव ठेवण्यात आलेलं आहे मंदिराला राम मंदिर, तर ते आहेत आतमध्ये राम लक्ष्मण सीता. आणि खूप सुंदर कोरीव काम केलं आहे. मी परत परत तेच सांगेल तुम्हाला, अशा प्रकारच्या टाईल्स, अशा प्रकारचा कलर, अशा प्रकारची नक्षी आता तुम्हाला कुठेही पाहायला मिळणार नाही. तर खूप मन प्रसन्न होत होतं तिथे जाऊन, मेमरीजही आणि सगळ्या गोष्टीची बंबार्डिंग होत होती एकसारखी एकदम, की आपण इथे यायचो. आता लग्न होऊन भरपूर चेंजेस झाले आपल्यामध्ये, इकडे आले तरी कधी दुकानावर वगैरे जाते मी, म्हणजे बिलनपुऱ्यामध्ये आमचं जे जुनं घर आहे तिथे, पण इथं येणं नाही होत जास्त. खूप छान वाटलं मला इथे येऊन आणि तुम्ही पण दर्शन घेऊन घ्या. आणि बघू शकता ही नक्षीकाम जे आपण बाहेरून बघितलं ना, आतून हे अशा प्रकारचं काहीसं दिसतं. आणि इथे हा जो बॅक साईड आहे याच्यातून जायची पण खूप, मी तुम्ही म्हणू शकता मी खूप घाबरटच होती. मला इथे सुद्धा भीती वाटायची, असं वाटायचं की मी इथे अडकून जाईल का काय. आज बघा किती पद्धतशीरपणे निघून गेली. तर इथे पण मी माझ्या आईचा मागे मागे पदर पकडून पकडून व्यवस्थित हे क्रॉस करायची. आणि जसं की तुम्हाला म्हटलं, मी इथे खरंच काही गोष्टी बिलकुलच चेंज झालेल्या नाही आहे. त्यातलीच एक गोष्ट म्हणजे ही लाकडाचं तुडकं फुडकं मंदिर आणि यावर ठेवलेली ही गजानन महाराजांची मूर्ती. तर हे कोणीतरी वाहली असावी इथे, तर हे असंच असंच आहे. आणि आता दर्शन घ्या तुम्ही जगदंबा आईचं. आणि खूप सुंदर अशी ही मूर्ती आहे आणि तुम्हाला सांगते म्हणजे साक्षात आहे. आणि जेव्हा माझं लग्न जुळलं, कोरोनामध्ये झालं, तर तेव्हा काय होतं की आमचं जे जामठीचं देवस्थान आहे कुलदैवत माझ्या आईकडलं, तर तिथे जाणं पॉसिबलच नव्हतं. ते किक्सा वगैरे पापड घेऊन जात असतात ना, तर ते सगळं माझ्या लग्नाच्या वेळेस ते काही घडलं नाही. तर आम्ही याच मंदिरात आलो होतो, याच देवीची ओटी भरली आणि इथेच पत्रिका, किक्सा पापड सगळं इथेच ठेवलं होतं. तर असं म्हणू शकतो या देवी साक्षी आहेत माझ्या लग्नासाठी. आणि तुम्हाला सांगते, आज पाच वर्ष झाली लग्नाला, सगळं काही सुरळीत चालू आहे, बस देवाचीच कृपा आहे. त्यानंतर देणगी वगैरे दिली आम्ही आणि निघालो आपल्या बिलनपुराला जाण्याकरिता, म्हणजे मी जिथे राहते जुनं घर आमचं बिलनपुरा. आणि जाताना पण बघून घ्या, हा दरवाजासुद्धा किती ऐतिहासिक आहे, जाळा पल्ल्याचा बनलेला आहे, पूर्ण प्युअर लाकडाचा. इथनं निघाल्यावर तुम्हाला दाखवते हे बिसने डॉक्टरांचं आहे दवाखाना. तर बापरे, भयंकर असा दवाखाना माझ्या आठवणीतला, खूप आठवणी आहे इच्छा, किती इंजेक्शन घेतले असेल मलाच माझं माहीत आहे इथलं. आणि इथनं निघाल्यावर इकडे जाताना तुम्हाला दाखवते, हे जे लेफ्ट साईड आहे तर लेफ्ट साईडला टर्न केलं की आमचं शेत येतं, जे घरचं पहिलं शेत आहे आमचं ते. आता बाकीचे घेतले ते वेगळे आहेत, पण ह्या शेताची गंमत तुम्हाला दाखवेल मी एखाद्या वेळेस. मस्त रोटके पार्टी वगैरे करूच, कारण की आता हिवाळा येतच आहे. आणि तिथनं निघून मग मंडळामध्ये आलो. बाजूलाच खूप सुंदर अशी, खूप खूप जास्त सुंदर अशी मूर्ती होती. आणि तशी तर विनिशा खूप डेअरिंग दाखवते, पण वरती चढत नव्हती. गणपती बाप्पांच्या सगळ्या गणपती बाप्पांचे दर्शन तिने वर चढून घेतले, पण एकाही देवी आईचं दर्शन ती वर चढून घेत नाही आहे. कारण की प्रत्येक देवी आईच्या बाजूला एक तर सिंह किंवा वाघ वगैरे असतोच आणि सिंहाला ती फार घाबरते. म्हणजे ती काय सांगत होती मला दुरून, इथे शेर निराला आहे म्हणे, गाण्यामध्ये बघते ती, तर शेर निराला आहे, मी वर जात नाही, खालूनच दर्शन वगैरे घेत होती. आणि तिच्यानंतर ती तुम्हाला माहीतच आहे की ती सोशल आहे म्हणून, तर लगेच तिने गट्टी लावलीच तिथल्या मुलींसोबत, मस्त फुगडी वगैरे खेळली. ती तेवढ्या वेळ बिझी असेपर्यंत मी बाजूलाच घट बसलेला होता. हे आमचे काकांचंच आहे पूर्ण हे मंडळ वगैरे. तर तिथे जाऊन आम्ही त्या घटाचे वगैरे दर्शन करून घेतले. ते काही रेकॉर्ड झालेलं नाही माझ्याकडनं. आणि असा होता आमचा हा राम मंदिराचा प्रवासाचा दिवस. त्यानंतर आम्ही डायरेक्ट पोहोचलो बिलनपुऱ्यामध्ये. इथे येऊन ओमने आम्हाला ड्रॉप करून दिलं आणि तो निघून गेला नवीन घरी जाण्यासाठी. आम्ही मग गेलो जुन्या घरी दुकानामध्ये थोडा वेळ टाईम वगैरे स्पेंड करायला. हे आहे माझं जुनं घर आणि आता जुनं घर ते नवीन घराचा प्रवास खूप कठीण होता. माझ्या बाबांनी खूप मेहनत घेतली, आईनी तेवढीच साथ दिली माझ्या बाबांना. एकट्या माणसाकडून होत नाही. आपण म्हणू शकतो जसं बैलगाडीचे दोन चाकं जेव्हा सुरळीत चालतात ना, तसं आहे संसाराची गोष्ट. आई आणि बाबा दोघेही एकमेकांना साथ दिली तेव्हा कुठे हे सगळं पॉसिबल झालं. आज जे आम्ही जीवन जगतोय हे सगळं आईबाबांच्याच प्रयत्नांमुळे आहे. इथे आल्यावर मस्त दुकान वगैरे ओपन केलं आणि मी निक्षाला, ही मांजर तर फारच आहे, पाळीव आहे ही, तर तिला दूध वगैरे दिलं. त्याच्यानंतर बाजूलाही आता नवरात्र असल्यामुळे सगळेजण ओटी वगैरे भरतातच, तर मी सीमा काकूंच्या घरी गेली, त्यांनी माझी ओटी वगैरे भरली, विनिक्षाचं पण पूजन वगैरे केलं आणि तिथे पण जाऊन काकूंची भेट वगैरे झाली, छान वाटलं. आणि इकडे माहेरी आली की सगळं असं बोलावतात ना, तर खूप भारी वाटतं. आणि मग आली घरी, घरी येऊन मी चहा वगैरे पिला आणि तुम्ही बघू शकता मागे सगळा पसारा आहे, तर हा सगळा पसारा दुकानाचाच आहे. पहिले हे आमचं घर होतं, पण आता हे दुकानाच्या हिशोबाने असल्यामुळे याला सगळं काय म्हणू शकतो आपण जास्त मेंटेन करण्यात येत नाही आणि सामानच खूप झालं आहे, तर पूर्ण घरभरच सामान भरलं जातं. हे बघू शकता तुम्ही, इथे पूर्ण ओटीचं सामान आहे, भाजीपाला आहे, गाडी वगैरे सगळ्या आहेत आणि थोडंसं किचनचाही एरिया ठेवला आहे, सो that इथे काही स्वयंपाक वगैरे करावं वाटलं तर इथे आहे. मग मी पण थोड्या वेळ दुकानात बसली आणि एक मिनी मॉल टाईपच आहे आमचं दुकान. इथे सीजनल सगळे आयटम्स भेटतात, रांगोळ्या वगैरे, त्यानंतर स्टेशनरीचे पण काही सामान भेटतात, कपडे जसे की लहान लेकराचे गलोते वगैरे जे असतं ना ते सुद्धा मिळतं. मग मी पण थोडंसं विनिक्षासाठी घेऊन घेतले कानातले वगैरे आणि त्याच्यानंतर ती घालता नाही येत पण घेऊन घेतले, मला आवडले होते म्हणून, आणि रिंग वगैरे घेतल्या तिच्यासाठी. त्याच्यानंतर दुकान वगैरे केलं बंद आणि निघालो अचलपूरला बाय बाय करून आमच्या नवीन एरियामध्ये. तहसील तो ॲक्च्युली अचलपूरचाच एरिया आहे, पण तहसील एरिया असल्यामुळे तो ओळखूसुद्धा येत नाही. हे आहे माझं नवीन घर आणि असा होता माझा हा नवरात्रीचा तिसरा दिवस. Thank you for watching.